तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी जाते आता सध्या मुंबईत जातोय. तर मुंबईत कित्याक जाते या मुंबईत जाऊन तुमका नक्कीच सांगतलंय. जर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, गाडीच्या आतमधून तुमका दाखवतोय कसा हा नजारो. तरी माझी सीट आहे समोरची, इकडे बॅग ठेवलं. इकडे बघा, यांच्यानी झोपाक वगैरे चादर वगैरे दिलेली आहे. त्याच्यानंतर प्रायव्हसीसाठी ना इकडे पड्डे वगैरे लावलेलो आहे आणि पूर्ण गाडी ए सी आहे. आणि इकडे बघा, इकडे तुम्ही बॅग वगैरे ठेवू शकता. आणि मित्रांनो, अशा प्रकारे काही गाडीतला नजारो आहे बघा इकडे. आणि इकडे समोरसाठी एंट्री करण्याची जागा आहे इकडनं. तर मित्रांनो ना, घराकडनं मी करेक्ट गाडी माझी सात वाजताची होती आणि घराकडनं पावणे सात वाजता सुटल्या, त्याच्यामुळे सगळी घाई गडबड होती आणि पुन्हा पाऊस पण जोरात येईल, पाऊस पण जोरात येईल, त्याच्यामुळे शूटिंग काढूक आपल्याला भेटत नाही. ज्यावेळी गाडी जेवणाक वगैरे थांबतली ना तेव्हा मी तुमका बाहेरून गाडी दाखवतोय. तर मित्रांनो, ही बघ, माका आता इकडची वरची सीट भेटली, ही माझी सीट आहे इकडची. आणि इकडे बघितलं ना, ती इंटर गेट हा, म्हणजे तिकडनं आपण इकडे येऊ शकतो. तर या बाजून ना डबल सीट आहेत आणि या बाजून पूर्ण सिंगल सीट आहेत. तर मी इकडे बॅग ठेवली माझी, इकडे पाण्याची बाटली ठेवू का, इकडे पण बॅग जाता. तर मित्रांनो ना, इकडे ना प्रायव्हसीसाठी ना इकडे कर्टन वगैरे दिलेलं होतं. हे बघा, इकडे आपण असं केलं ना, आणि या बाजून पण हा, तर असं केलं तर पूर्णपणे इकडचा बंद झाला, बाहेरचा त्या बाजूचा दिसत नाही आपल्या. आणि इकडे बघा, आता इकडे लाईट हा वर, इकडे बघितलं तर ए सी साठी पण हा, म्हणजे इकडनं हवा येता, इकडनं पण येता आणि सेम या बाजून पण कर्टन होत. जरा काळोख झालो दाखवतो, या बाजून पण सेम कर्टन होत, पण दोन्ही साईड आपण बंद करू शकतो. आणि आता इकडे बघितलं तर इकडे चार्जिंग करू मोबाईल वगैरे काय वस्तू असतात ती चार्जिंग करण्यासाठी इकडे प्लग हा, झोपण्यासाठी इकडे हे बघा, इकडे उशी हा, इकडे हा ब्लँकेट पण दिलेला.
तर समोर ना मुंबई गोवा हायवे हा आणि आपली गाडी ना इकडे थांबली. ही गाडी हा इकडे समोर हॉटेलकडे जेवणासाठी थांबली. तर आपली गाडी समोरून अशी हा, ही बघा ऑरेंज कलरच्या साईज्योती नाव हा गाडीचा. तर मी तुमका सांगितलेलं की व्हिडिओत जेवणाक गाडी थांबतली आणि तोपर्यंत मी झोपान घेतलंय. तर जेवणाक गाडी ना झोपाक सांगलंय तुमका आणि दहा ते पंधरा मिनिटाच्या आतच गाडी ही थांबलेली आहे आता जेवणासाठी. तर गाडी जेवणासाठी थांबली तोपर्यंत मी तुमका गाडी दाखवून घेतो. तर जी ए पासिंग गाडी हा, वर बघा साईज्योती नाव हा. आणि आता गाडीच्या आतमधून बघूया आपण इंटेरियल कसं. आता या बघितलं तर ड्रायव्हरचा केबिन हा पूर्ण. आणि इकडे आता पुढे बघा, तर या बाजूने बघितलं ना तर पूर्ण सिंगल सीट हा आणि इकडे समोरच्या बाजूने बघितलं तर डबल.
काय घेताय भात घेताय काय भाकरी?
तर ह्यो पाठीमागचा दरवाजा आहे बघा.
इकडनं एसीचा कूलिंग चांगल्यापैकी हा, चांगल्यापैकी वारं देता आपल्या आणि थंडगार करतात. तर आता गाडी दाखवते तुमका आतमधनं कशी आहे ती. सगळेजण झोपले सुशाखात, एकदम थंडगार वाटतं. हे बघा बाहेरचा नजारो बघा. आता येऊन ना माझ्याकडे येताना वाटेत येताना इकडे रूमवर येताना सामान होता आणि पुन्हा मुंबईची गर्दी, ट्रॅफिक वगैरे असतात, तुमका सगळं माहीत असतला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढूक नाही. तर मित्रांनो आता व्हिडिओ आजचं ट्रॅव्हलिंगचं ब्लॉग आहे संपवतं आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघू आपल्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.